नमस्कार, मी नम्रता Patil's Rasoi and Artsमध्ये आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आणि आज आपण टोफू कसा बनवायचा ते पाहूया. तर टोफू बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे एक वाटी सोयाबीन. तर हे सोयाबीन पहिल्यांदा स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला पाण्यामध्ये टाकून रात्रभर भिजत ठेवायचं आहे. थंडीचे दिवस असतील तेव्हा कोमट पाणी वापरा, नाहीतर नॉर्मल पाणी वापरायचं आहे. आता हे सोयाबीन आपलं भिजलेलं आहे. आता हे पहिल्यांदा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे, 2-3 पाण्याने. त्याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून चांगलं चोळून घ्यायचं आहे. जे सालं काढून घ्यायचे आहेत, सालं काढल्याने टोफू एकदम चांगला बनतो. आता आपल्याला हे पाणी बदलायचं नाही, ह्या 2 पाण्यामध्येच आपल्याला याची सालं काढून घ्यायची आहे. आता सालं काढून झालेली आहेत. आता हे मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचं आहे. जितकं चांगलं बारीक वाटाल ना तितका टोफू चांगला बनेल. तर बारीक वाटून झालेला आहे. तर थोडंसं मिक्सरचं भांडं धुवून याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे. खूप पातळ करायचं नाही आहे, पाण्यासारखं व्हायला नाही पाहिजे. तर 1 लिटर आपलं दूध झालेलं आहे तयार. आता हे आपल्याला गाळून घ्यायचं आहे. तर चाळण ठेवायची, चाळणीवर कॉटनचा पातळ कपडा ठेवायचा आहे. शक्यतो कलरचा कपडा वापरायचा नाही. आणि गाळून घ्यायचं आपल्याला, आणि कपड्यानेच गाळून घ्यायचं तरच टोफू चांगला होईल. ह्याच्यातलं सगळं दूध काढून घ्यायचं आहे. जो चोथा राहील त्याच्यामध्ये पण थोडंसं पाणी टाकून पूर्ण दूध काढून घ्यायचं आहे. हे बघा, दूध आपलं पूर्ण काढून झालेलं आहे. आता एक वाटी घ्यायची आहे, त्याच्यामध्ये पाणी घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये 3 चमचे व्हिनेगर टाकायचं आहे. जर पहिल्यांदाच बनवत असाल तर 4 चमचे व्हिनेगर टाका आणि पाणी थोडं जास्त घ्या. मिक्स करून बाजूला ठेवून द्यायचं आहे. आता जे आपण दूध बनवलेलं आहे ते आपण गॅसवर उकळायला ठेवायचं आहे आणि मधून मधून हलवायचं पण आहे, म्हणजे खाली लागणार नाही. आणि एकच उकळी येऊन द्यायची. एक उकळी आली की गॅस बंद करायचा आहे. 2 मिनटं थांबायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला हे दूध फाडायला घ्यायचं आहे. तर थोडं थोडं व्हिनेगरचं पाणी टाकून दूध फाडून घ्यायचं आहे. एकदा का दूध फाटलं की व्हिनेगरचं पाणी टाकायचं नाही. हे दूध तुम्ही लिंबूने फाडा, सिट्रिक ॲसिडने फाडा, पण पाण्यात टाकूनच फाडायचं आहे, तरच टोफू चांगला बनेल. जसं आपण पनीर बनवतो त्याच पद्धतीने आपल्याला हा टोफू बनवून घ्यायचा आहे. हे बघा, दूध आपलं फाटलेलं आहे. गॅस अजिबात लावायचा नाही आहे. जे लोक दूध अजिबात खात नाही किंवा पनीर अजिबात खात नाही त्यांनी हा टोफू बनवून खा. भरपूर प्रोटीन असतं याच्यामध्ये. जे पैलवान असतात ते सोयाबीन भिजवून उकडून खातात, त्याची पावडर बाजारात मिळते ती खातात. गव्हामध्ये पण आपल्या सोयाबीन थोडं दळताना टाकायचं. आता हे आपल्याला गाळून घ्यायचं आहे पूर्ण. तर टोप घेतला आहे, त्याच्यावर चाळण ठेवली, त्याच्यावर कपडा ठेवला आहे आणि शक्यतो कलरचा कपडा वापरायचा नाही.
व्हाईटच कपडा वापरायचा आहे. आता हे फाडलेलं दूध आपण याच्या चाळणीवर टाकून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी टाकायचं आहे, म्हणजे गरम लागणार नाही हाताला. आता याची पोटली बनवून घ्यायची, याच्यातलं सगळं पाणी काढून घ्यायचं आहे. थोडंसं प्रेस करायचं आहे दाबून हाताने. आता याच्यावर आहे ना एक प्लेट ठेवायची आणि वरून थोडंसं वजनदार असं यांनी दाबून घ्यायचं आहे. वरवंटा घ्या किंवा असा खलबत्ता घ्या. आता याच्यावर जे पाणी आपलं ते याच्यावर ठेवून द्यायचं आणि अजून वजन ठेवायचं याच्यामध्ये. आणि अर्धा तास आपल्याला असंच ठेवून द्यायचं आहे. त्याच्यानंतर अर्ध्या तासानंतर याच्यातलं सगळं पाणी निघून जातं. आता दुसरं पाणी घ्यायचं आहे, नॉर्मल पाणी घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्येही आपल्याला पोटली ठेवून द्यायची आहे. फक्त 5 मिनटं ठेवून द्यायचे, म्हणजे जो विनेगरचा वास वगैरे असेल तो निघून जाईल. त्याच्यानंतर बाहेर काढून घ्यायचं आहे. आता ही पोटली आपल्याला उघडून घ्यायची आहे आणि पाहू शकता टोफू आपला अगदी पनीरसारखा तयार झालेला आहे. आणि खायला म्हणाल तरी पण तो पनीरसारखा जर सांगितलं नाही ना टोफू आहे तर अगदी पनीर म्हणूनच खातील सगळीजणं. कापून घ्यायचा आहे. गरमीच्या दिवसात 8 दिवस टोफू टिकतो आणि थंडीच्या दिवसात 15 दिवस टोफू टिकतो. डब्यामध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवायचं आहे, फ्रीझरमध्ये ठेवायचं नाही. आणि जेव्हा आपल्याला पाहिजे तेव्हा आपण याची भाजी करून खायची आहे.